रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. रहबर फाउंडेशनच्या अनावरणाचे औचित्य साधून अक्कलकोट येथील लोकापुरे मल्टीपर्पज हॉल येथे बजम -ए -गालिब व उर्दू दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त मुख्याध्यापक बाशा कोरबू हे होते, तर व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून नगर परिषद शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी शाहू सतपाल, अक्कलकोट महाविद्यालयाचे निवृत्त प्राचार्य M. A. Shaikh, Sarjerao Jadhav charitable ट्रस्टचे चेअरमन ॲडव्होकेट शरद फुटाणे, माजी नगराध्यक्ष अशफाक बरोळगी, साईबाबा तरुण मंडळाचे सचिव जावेद पटेल, सेवानिवृत्त प्राचार्य हाजी आरिफ पाशा पिरजादे, माजी मुख्याध्यापक हाजी हसन बाशा शिकलगर, माजी नगरसेवक सद्दाम शेरीकर, अँग्लो उर्दू हायस्कूलचे मुख्याध्यापिका नसरीन होडगीकर, नगरपालिका उर्दू शाळा क्रमांक 1चे मुख्याध्यापक खालिद खान, सेवानिवृत्त प्राचार्य अजित शेख, प्राचार्य सुरेंदर कंचार, दैनिक सकाळचे पत्रकार चेतन जाधव, अंकुश इंगळे, निर्भय प्रतिष्ठानचे इक्बाल बागमारू, विश्वनगर विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष फारुख शेख हे उपस्थित होते. यावेळी बोलताना उर्दू घर सोलापूरचे संचालक महमूद नवाज अब्दुल मजीद जहागीरदार यांनी रहबर फाउंडेशनचे तोंड भरून कौतुक करत रहबर फाउंडेशनने यापुढे उर्दूचे अनेक कार्यक्रम राबवावे, जेणेकरून उर्दूचे महत्त्व व उर्दूमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना एक दिशा मिळेल. यावेळी अक्कलकोट नगरपालिकेच्या उर्दू शाळा व अँग्लो उर्दू हायस्कूल अक्कलकोटमधील अनेक विद्यार्थ्यांना आपली कला सादर करीत उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील ज्वलंत विषयावर नाटक, काव्यसंमेलन, भाषणसह आपले कलागुण यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केले. सर्व विजेत्या विद्यार्थ्यांना रहबर फाउंडेशनकडून ट्रॉफी व मेडल देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. परीक्षक म्हणून सेवानिवृत्त शिक्षिका शम्स सय्यद बागमारू व हाजी अल्लाबक्ष अब्दुल रहमान मोमीन यांनी काम पाहिले. कार्यक्रमाच्या प्रस्तावनेत रहबर फाउंडेशनच्या अध्यक्षा हिना बागमारू यांनी येणाऱ्या काळात करिअर गायडन्स, व्यक्तिमत्व विकास कार्यशाळा, सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्नमंजुषा स्पर्धा, मुस्लिम समाजातील शैक्षणिक क्षेत्रात होणारी मुलींची गळती रोखणे, अल्पसंख्याक समाजाला मिळणाऱ्या विविध योजना याविषयी जनजागृती करणे यावर विशेष भर देण्याचे प्रतिपादन केले. हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रहबर फाउंडेशनच्या अध्यक्षा हिना बागमारू, सहसचिव साजेदा बेगम मुजावर, खजिनदार तबस्सुम रफिक शेख, उपाध्यक्ष मौलाली मोहम्मद शरीफ बागवान, सचिव अय्यूब मुस्तफा गवंडी, सदस्य अब्दुल समद फुलारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित शेख यांनी केले, तर आभार साजिदा मुजावर यांनी मानले.
और व्यासपीठ पर विराजमान सब हमारे सम्माननीय और आगे सब उर्दू स्कूल के बच्चे, हमारे नगर पालिका शिक्षक शिक्षिकाएं, या उर्दू दिनानिमित्त हा जो काय उर्दू दिन साजरा करण्याचा जो काय उपक्रम आहे, अतिशय मला प्रसन्न वाटला. खूप कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आजपर्यंत मराठी साहित्य संमेलन, मराठीच्या संदर्भात कार्यक्रम पाहत आलो, पण आज उर्दूचा कार्यक्रम मला प्रत्यक्ष पाहायला मिळाला आणि ही संधी उपलब्ध आमच्या नगरपालिका उर्दू शाळेचे खान सरांमुळं मला ही मिळाली. त्याबद्दल मी खान सरांचे अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि समोर बसलेले सर्व आमचे उर्दू शिक्षक शिक्षिका यांनी असंच इथून पुढं जिथे उर्दू कार्यक्रम असेल आपल्या अक्कलकोट शहरामध्ये आम्हाला आमंत्रित करावं, त्यातून आम्हाला नवीन काहीतरी शिकायला मिळेल. पुन्हा एकदा या उर्दू दिनानिमित्त हा जो काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याबद्दल मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि ही उर्दूची चळवळ अशीच पुढे उत्तरोत्तर वाढत ठेवो अशी मी सर्व आयोजक, संयोजक, या इथे उपस्थित मान्यवर यांना मी आवाहन करतो आणि मला जो काही सन्मान दिला त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे धन्यवाद मानतो. जय हिंद, जय भारत.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.